कालपासूनच आपण पाहिलं तर मावळ तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्याचबरोबर आजही त्याच पद्धतीनं मुसळधार पाऊस पडत आहे. आमच्याकडे सर्व यंत्रणा, यामध्ये पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर तिन्ही नगरपालिका वडगाव, तळेगाव आणि लोणावळा इथली यंत्रणा सज्ज आहे. त्याचबरोबर महसूल यंत्रणाही सज्ज आहे. काही ठिकाणी भिंती पडल्याच्या घटना आहेत, थुगाव आणि आडे, तिथले आम्ही पंचनामे केलेले आहेत. काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. डोंगरगाव, काले कॉलनी, उरसे या ठिकाणचे पंचनामे करत आहेत. काल ताजे आणि मळवलीमध्ये काही लोक बंगल्यामध्ये अडकलेली होती, त्यांना आपण बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. त्याचबरोबर काही गावातल्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे इंद्रायणी नदीकाठच्या गावांचे जे पूल आहेत ते आपण दोन्ही बाजूंनी बंद केलेले आहेत. लोकांना सतर्कतेचं आवाहन आम्ही करतो, गरज असेल तरच आपण बाहेर पडा, गरजेशिवाय कोणी बाहेर पडू नका. अजूनही आमच्याकडे काही ठिकाणी पुलावरून पाणी गेल्याच्या घटना आहेत. आमची यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे आणि कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. धरण क्षेत्रातून काही मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे.
पवना धरणामध्ये साधारणतः आत्तापर्यंत आमच्याकडे जे रिपोर्टिंग आहे त्यानुसार पासष्ट ते सत्तर टक्के पवना धरण भरलेलं आहे. अजून तिथून पाण्याचा विसर्ग सुरू नाही झालेला. त्यानंतर टाटामधली जी परिस्थिती आहे तिथं आम्ही त्याच्यावरती क्लोजली वॉच करत आहोत. तिथून पाणी सुटल्यानंतर आम्ही लोकांना सूचना देणार आहोत. तिथेही धरण भरत आलेलं आहे. आपली जी खालची यंत्रणा आहे, महसूल विभाग असेल, त्यामधले तलाठी, ग्रामसेवक यांना आम्ही सतर्कतेच्या सूचना दिलेल्या आहेत. लोकांनाही सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
धनिकांच्या अतिक्रमणामुळे ओढ्या नाल्याचं पाणी हे रस्त्यावर आले आणि अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेले आहेत. यावर काय कारवाई करण्यात येणार?
स्थानिक परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी अशा तक्रारी येत आहेत त्याच्यावरती आपण लॉंग टर्म म्हणून आपण त्याच्यावरती जर खरोखरच अतिक्रमण असेल तर ते तपासून पुढच्या कालावधीमध्ये काढण्याची आपण प्रक्रिया करणार आहोत.
बरं, जनतेला काय आव्हान करणार आहे? दोन दिवस शाळांना सुट्टी दिलेली आहे.
आपण पाहिलं तर दोन दिवस मुसळधार पाऊस पडत आहेत. माझी सगळ्यांना सूचना आहे की आपण गरज असेल तरच घराबाहेर पडा. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये पर्यटन क्षेत्र जर आपण बघितलं त्यामध्ये भुशी आहे, कुंडमळा आहे, टायगर पॉईंट आहे, त्याच्यानंतर इतर पॉईंट्स आहेत. तर त्या ठिकाणी जाण्याचं टाळण्यासाठी आम्ही प्रतिबंधात्मक उपाययोजना आत्ताच आदेश काढलेले आहेत. माझी सर्व मावळ तालुक्यातील शेतकरी बंधू, त्याचबरोबर सर्व नागरिक आणि पर्यटकांना विनंती आहे की आपण गरज असेल तरच बाहेर पडा, धोक्याच्या ठिकाणी आपण जाण्याचं टाळावं. त्याचबरोबर जर पुलावरून पाणी जात असेल तर आपण अशा वेळेस थांबलेलं बरं आहे, ह्या माझ्या नागरिकांना सूचना राहतील.
धोकादायक दरडी पडणारी जी गावं आहेत त्यांना काही इतरत्र हलवण्यात आलेले आहेत का किंवा काय?
सद्य परिस्थितीत आपण त्याच्यावरती आपण यापूर्वीच त्याचा सर्वे केलेला होता. दरडप्रवण जी गावं आहेत त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती तलाठी, ग्रामसेवक, त्या ठिकाणचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांना सतर्क केलेलं आहे. अशी जर घटना घडली तर घटना घडण्यापूर्वीच आपण त्यांना सुरक्षित स्थळी हलवणार आहोत. सध्या तरी अशी कुठे अपवादात्मक परिस्थिती निर्माण झालेली नाही.
माळींच्या धर्तीवर मावळ तालुक्यामध्ये आठ गावं ही धोकादायक आहेत, त्या गावांना काही सूचना पत्र?
याबाबत आपण जी आता आपण म्हटल्याप्रमाणे जी आठ नऊ गावं आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये तावा ताजे आहे, मावा आहे, तुंग आहे, तर याचा आम्ही सर्वे करून पूर्ण त्याच्यामध्ये तात्पुरत्या उपाययोजना असतात आणि दीर्घकालीन, तर तात्पुरत्या उपाययोजनामध्ये आपण सर्व तात्पुरत्या उपाययोजनांचं नियोजन केलेलं आहे आणि दीर्घकालीनमध्ये आपण दीर्घकालीन उपाययोजना त्या ठिकाणी करत आहोत.